नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे महालक्ष्मी पूजन, आज आहे आपली दिवाळी आणि दिवाळीची सुरुवात झालेली आहे. माझी तयारी चालू आहे संध्याकाळी पूजनाची वगैरे आणि जे काही गोष्टी आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल.
मांडी कर.
हात नको लावू दादा. अच्छा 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 बच्चा, पाय करून, अच्छा अच्छा, समोर पाय करून बच्चा.
असं कर, असं कर.
अच्छा, व्हिडिओ बघून येऊ का कसा येतो? ती काय ओवाळू.
कसं करतं रे अरू ते?
अरे तुलू तुलू तुलू, ती काय बघ, कुंकू कुंकू काय हो?
अरे ते अंग आपल्याला ते लावायचे बाबू.
बघ, बाबाला पण लावते बघ.
बाबाला पण लाव.
हे बघ.
बस, बस.
हे बघ.
कसं करता रे अरू?
वरती केस कर. हा? दाखवा.
असं कर.
दाखव तो पाय दाखव.
पाहिजे बाबू इथं.
जय जय माता.
जय जय माता. अच्छा. आ, आ, आ. त्या बाबाला लाव, बाबाला लाव, उठणं बाबाला लाव, तू लाव.
तर आता उटणं वगैरे लावून झालेलं आहे आणि आता चण्याचं पीठ घेऊन त्यांची मळी काढून घेईल थोडी, कारण मग उटणं लावल्यानंतर चण्याच्या पीठने मळी काढलेलं ते बरोबर असतं. मिक्सरचा आवाज येतो. तर मग ठीक आहे, चला. आणि आता हे तिघं आंघोळ करतील, आंघोळ वगैरे झाल्यावर दाखवते तुम्हाला. या तिघांची पण तयारी झालेली आहे मस्त, यांनी उटणं लावून आंघोळ वगैरे केलेली आहे. आता आविश, सर्वांना बोल, दिवाळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
हॅपी हॅपी दिवाळी कर हात जोडून. हॅपी दिवाळी कर हात जोडून. थांबते. हॅपी, हात जोड, हात जोड. हॅपी दिवाळी कर. हॅपी दिवाळी.
सर्वांना दिवाळीच्या. थांबा, ठेवा त्या साईडला.
इकडे इकडे.
इथे इथे सर्वांना शुभेच्छा द्यायची आपल्याला. आमची सर्वांची तयारी झालेली आहे, आंघोळ वगैरे छान झालेली आहे. मस्त यांनी तयारी केली, आरविशनी पण छान तयारी केलेली आहे. आपण आरविश आपला काय ऐकायला तयार नाहीये, एका जागी उभं नाही राहायच्या. परिवाराकडनं,
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, गायकवाड फॅमिलीकडनं तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या आणि दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी कर.
हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी बोला, हॅपी दिवाळी सर्वांना.
बोल हॅपी दिवाळी. तू पण बोल.
आणि याला ऍक्च्युअल नाव मला माहिती नाहीये, पण आमच्या ठिकाणी चिबडं म्हणतात एवढं मला माहिती आहे. पण मग हे काय करायचं, दरवाजामध्ये ना पायाच्या, उजव्या पायाच्या अंगठ्याने प्रेस करायचे असतात. तर हे तिघांना देते आता करायला. आरविश सुरुवातीला काही करणार नाही, त्यामुळे त्याच्या पप्पांना करायला सांगते, मग तो बघून सेम तसंच करेल. ओ या इकडे तोंड ठेवा दारात, उमरात उमरात.
थांब बाबू इथे. सर.
तू कर. बस. आरविश ये, ठेव खाली, ठेव रे.
इथे ठेव ना मध्ये. मागं मागं मागं, इथे इथे इथे.
इकडे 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 थांब
चला बाबा.
थांब दादा थांब.
हा.
अरे
थांब, इथं कर, इथं कर, थांब. एवढा कोपऱ्यात इथे ये. कर.
कर, तोड आरू, राह उभा त्याच्यावर, राहा राहा, तोड.
लेफ्ट नाही, नाही, राईट.
लेफ्ट नाही, नाही, राईट. उभा राहा ना त्याच्यावर, दे ना पाय. पाय देत नाही, कसं होईल?
हे नाव ना त्याच्या पाय.
अरे दे ना पाय, उभा राहा त्याच्यावर, उभा राहा, राहा उभा.
उभा राहा बाबू, उभा राहा.
फुट.
अरे दे ना पाय.
जाऊ दे, चल. हा, दे पाय, दे पाय, पाय दे त्याचा.
दे आता पाय.
हा, चला. चला चला घरात.
मोरया. मोरया.
तर हे करून झाले आहेत आणि हे लगेच फेकून देईल मी.
तो काळा कपडा तिकडचा.
ABCD.
तर काल फराळाचं बनवलेलं आहे, चिवडा आहे. कोमल काय घेऊन गेली काय माहिती तिकडे. शंकरपाळ्यावरती ठेवल्या. तीनच पदार्थ बनवलेत यावेळेला, बाकीचे बाकी आहेत बनवायचे. मला शेव पण बनवायची बाकी आहे आणि अजून परत नानकटाई बनवायची आहे. म्हणजे असे माझे टोटल 5 पदार्थ होतील. पण आता माझे 3 पदार्थ म्हणजे करंजी, शंकरपाळ्या आणि चिवडा हे बनवून झालेलं आहे. तर संध्याकाळी पूजेला लागेल म्हणून हे आधी ऑलरेडी काढून ठेवते. तर हे ताट जे आहे हे संध्याकाळी नैवेद्याला दाखवायला काढून घेतलेलं आहे आता साईडला. आणि चहा झालेला आहे आणि इकडे फराळाचं ताट मस्त छान तयार केलंय मी. आता विशाल आणि आरविश आणि वेदांत यांची तयारी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. तर इकडे सगळेजण बसलेले आहेत. आरविश. मंडळी, मी निघालेली आहे ऑफिसला आणि मला ऑफिसची पूजा करायची आहे. आज लक्ष्मीपूजन आहे, ऑफिसची आमची लक्ष्मी आहे. तर मग ऑफिसची पूजा करणार आहो, म्हणजे जाऊन करून येईल पटकन. मला 1-1.5 तास लागेल त्या गोष्टीसाठी आणि घरात स्वयंपाक पण करायचा आहे. कोमलला बोललं की तू वरण भात करून ठेव, बाकीचं मी आल्यावरती करते. आणि मग आता कोमलनी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. इकडे डाळ बनवली आहे तिने आणि इकडे भात झालेला आहे. चपात्या करते ना बाई आता?
हो.
इकडे चपात्या करते. अकराचं पाणी आलं असेल ना? तर आता साडी वगैरे जी घातलेली ती काढून ठेवते आणि घरात नॉर्मली राहते. खूप थकले मंडळी, मी खूप जास्त थकलेली आहे खरं सांगायचं तर. कोमल होती म्हणून बऱ्याचशा गोष्टी शक्य झाल्या का नाही कोमल? खूप थकलो ना आपण?
दिवाळी चालूच असते काही ना काही.
बरं. खूप थकलो.
काय दिवाळीचं चालूच असतं सगळेजण.
हा ना.
सगळे काम.
आपण 1-2 दिवसाचं सगळं आवरलं ना.
सगळं आवरून घेतलं हो, घराची साफसफाई वगैरे.
घराची साफसफाई आम्ही कितीला लागलो होतो कोमल? 4लाच लागलो होतो ना?
4ला, 4 वाजता.
4ला लागलो होतो. रात्री 1 वाजता साफसफाई झाली आमची एका रात्रीमध्ये. लगेच दुसऱ्या दिवशी काकांनी लिस्ट आणून दिली होती मला किराण्याची. फराळाचं बनवायला सुरुवात केली. एकाच दिवशी सगळं फराळाचं बंद केलं. रात्री वरण भात भाजी चपातीचा स्वयंपाक पण होता, पण मी शूट नाही करत बसले, कारण जर शूट जर घेत असतं तर मग हे सगळं झालं नसतं.
राहिलं नसतं.
खूप पटापट वेळ जात होता. मग पटापट पटापट करून घेतलं, पण समजत नाहीये. काल भरपूर लोकांनी दिवाळी साजरी केली आहे, पण जे ऑलमोस्ट जे आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत ते लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजा मांडतात आणि दिवाळी साजरी करतात. पण काल खूप जणांनी केली आहे, माहिती नाही. ऑफिसमध्ये पण छान पूजा केली, मन प्रसन्न झालं ऑफिसमध्ये गेल्यानंतर. आणि आपल्यावरती जबाबदारी असते, ती जबाबदारी पूर्ण केल्यानंतर आनंद होतो, खरीच गोष्ट आहे ही. आणि काय बोलू, पण एकच आहे की माझे व्हिडिओ थोडे अप अँड डाऊन्स होत आहेत, तुमच्यापर्यंत मला पोहोचता येत नाही, डेलीचे अपडेट नाही आहे, व्हिडिओ नाही आहे. त्याचंच एक थोडं वाईट वाटतं आहे मला मनामध्ये की माझं ऑफिसचं काम तर खूप छान चालू आहे, प्लस माझं घर पण व्यवस्थित हँडल करते, माझ्याकडनं होईल तसं. एक तर माझी तब्येत पण ठीक नाही, तुम्हाला माहिती आहे. आज माझं इंजेक्शन होतं, मला 8 दिवसांनी इंजेक्शन आहे, तुम्हाला ते पण घ्यायला जायचं आहे, तर थोडं थोडा वेळ जाऊन ते पण घेऊन येईल मी, तुम्हाला पण ते शेअर करेल. पण मला फक्त एवढंच की व्हिडिओ माझे कंटिन्यू नाही होते, एक त्यातच मला कुठेतरी मनामध्ये असं खंत वाटते की माझे व्हिडिओ थोडे लेट होत आहेत, डिले होत आहेत, बस बाकी काही नाही. बाकी सगळं मस्त चालू आहे, सगळं आनंदात चालू आहे. तर मग चला दुपारचा स्वयंपाक वगैरे गोड वगैरे आता असं म्हणजे असं सगळे बोलतात नाही गुडताई साधं जेवण कर, आम्हाला आता गोड बिलकुल नाही खायचं, काल करंज्या झाल्या आहे, शंकरपाळ्या झाल्या आहेत, त्यामुळे साधं साधं स्वयंपाक करा असं बोलतात. मग वरण भात मेथीची भाजी बघू, विशाल बोलता शिरा खायचा, मग शिरा करते थोडासा, असं असेल दुपारचा स्वयंपाक, दाखवते तुम्हाला पण. मंडळी जे ऑफिसमध्ये आले ते तुम्हाला दाखवलं आणि त्याच्यानंतर मग मेथीची भाजी आणली होती, ती साफ केली खरं तर. आणि तोपर्यंत पाणी 11चं पाणी येतं आमच्याकडे दुपारी, तर मग ते पाणी पण आलं होतं. पटापट पटापट आवरायला सुरुवात केली, घरातलं सगळं क्लीन करून झालं, कपडे लादी भांडी सगळे झाले. इकडे मेथीची भाजी पण टाकून झाली, इकडे बघा मेथीची भाजी होते. आणि इकडे थोडं गोड म्हणून नैवेद्यासाठी शिरा बनवते, रवा भाजते तुपामध्ये, पूर्ण तुपामध्ये रवा भाजते आणि वरण भात मेथीची भाजी शिरा असं असेल दिवाळीसाठी स्पेशल मेन्यू. सिंपल साधा ठेवला आहे, जास्त काही बनवला नाही, सिंपल साधा आहे असं. तर चला जेवायला वगैरे घेताना दाखवते तुम्हाला.
असं नाही.
कोमलने बनवलेले आहे. आता तुम्ही बोलणार प्रॉपर ताटीमध्ये नैवेद्य द्यायचा, तर माझ्या देव्हाऱ्यामध्ये जागा कमी आहे, त्यामुळे मी असाच देणार नैवेद्य. आणि हे बघा, श्रद्धा महत्त्वाची असते देवासाठी. आपण आपल्या मनाने केलेलं साधं भोळं मान्य करतो देव. ॲक्च्युली पुरणपोळीचा स्वयंपाक मला करायचा होता, मी ठरवलं होतं की मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, पण मला ऑफिसमध्ये जावं लागलं. म्हटलं मग नाही पॉसिबल होणार पुरणपोळीचा स्वयंपाक, मग कॅन्सल केलं असं. म्हटलं ठीक आहे, साधं वरण भाताचंच ठीक आहे. तर हा आहे घरच्या देवांना नैवेद्य आणि हा नैवेद्य काढते गाईसाठी आता.
नको बाबा, काय काय घाण करतोय?
विशाल नैवेद्य हे आहे विशालचं ताट. Aarvish, चल जेवायला. कसं झालं जेवण? तूच बनवलंय?
मी बनवलं म्हणून मला आवडलं.
कसं आहे रे? कसं आहे स्वयंपाक कोमलने केलेला?
छान झालं.
ए, माऊने केलेला स्वयंपाक कसा आहे? छान नाही? कसं छान? काय बनवलंय माऊनी? अजून काय बनवलंय?
भाता.
स्वयंपाक खूप छान झालेला आहे. मेथीची भाजी तर तिने खूपच सुंदर बनवली, मस्त. खूप छान स्वयंपाक झालेला आहे, एक नंबर आहे. कमीच नाही कशातच. आम्ही अजिबात कशातच कमी नाही. स्वयंपाक असो, रांगोळी असो, सगळं ऑलराऊंडर असं. खरंच खूप छान झालाय, मस्त झाला स्वयंपाक. चला तर मंडई झाली आहे संध्याकाळ, वाजले आहेत बरोबर 4:30 आणि मी उठले आहे खरं तर. विशाल पण झोपलेले आहेत, कोमल झोपली, Aarvish झोपलेला आहे. वेदांतला काही झोप नाही आहे. वेदांतला खूप बोलली झोपून घे, थोडा आराम कर, पण मग काय झोपला नाही. मुलांचं तुम्हाला माहिती आहे कसं असतं, खेळायचं कडे त्यांचा हे असतो. तर मग आता उठले आणि मग थोडं फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं रांगोळी वगैरे काढून घेते. Aarvish झोपला आहे तोपर्यंत. तर रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे, दाखवते तुम्हाला. काढायचं काम चालू आहे, काजल पण करते मदत रांगोळीला. तर इकडे छान अशी रांगोळी काढून झालेली आहे आणि दिवे पण लावलेत. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे पण दिवे लावलेले आहेत. आणि डेकोरेशनसाठी ह्या ज्या माळा आहेत त्या मी डोरला लावल्यात. हे बघा, असा दरवाजा दिसतोय लांबून. असं डेकोरेशन छान दिसतंय, रांगोळी वगैरे. हे बघा, तर इकडे विशाल दाराला तोरण लावतात. ॲक्च्युली विशाल बोलतात सजवलंच एवढं आहे तर तोरण कुठे बसेल, पण म्हटलं लावा. आज तोरण <coughs> मान आहे त्याचा झेंडूच्या फुलांचा. आणि इकडे बघा हा कसा रांगोळी खराब तर करतोच तो करतो आणि पण त्या पण विझवतोय. हे बघा फुक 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 मारतो. बाबू असं नाही करू दादा. हो ठीक आहे. हे जे माझ्याकडे डेकोरेशनचं थोडंसं सामान आहे ते असं लावून दिलंय मी. महालक्ष्मीची पूजा मांडून झालेली आहे. तुम्हाला दाखवते पूजा कशी मांडली येते. चौरंग ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती महालक्ष्मीचा फोटो, हार घातलेला आहे. इकडे गणपती बाप्पाची महालक्ष्मीची मूर्ती आहे, कलश मांडलेला आहे. इकडे बत्ताशी लाया लागतात म्हणून त्या ठेवलेल्या आहे. करंजा, चिवडा, त्याच्यानंतर या साईडला शंकरपाळ्या आहे आणि तिकडे मिठाई ठेवलेली आहे साईडला. तिकडे पाणी आहे, दोन समया लावल्या, केळी ठेवलेल्या आहेत आणि अशी मी छान पूजा मांडली आहे. आता बाजूला छोटीशी रांगोळी काढून घेते, म्हणजे अजून छान वाटेल पूजा आमची. तुझे
आनंद पूजन भावे दिवाळी तमे नमः.
तमेव माता तथा तमेव, तमेव बंधु सखा तमेव,
तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मतिन्द्रियसा भुजत्मनामा प्रसिद्धपा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणानि समर्पे.
समर्पयामि अष्टम केशवम नारायण.
शास्त्रं केशवं नारायणं चतुरामृतं वासुदेवं श्रीदं माधवं.
तर इकडे सर्वांनी छान तयारी केलेली आहे, मस्त नवीन कपडे घातलेत सर्वांनी. इकडे कोमलनी छान ड्रेस वेअर केलेला आहे, याने पण मस्त नवीन शर्ट वेअर केलेला आहे. आणि सगळ्यात छान जर आपल्या घरात जर दिसतं असेल कुणी तर हा बघा, हा Aarvish.
I
आरविशनी छान मस्त त्याचा कलर पण खूप छान दिसतो आणि तो दिसतोच छान आहे.
हाय कर,
हाय कर सर्वांना.
हा टिक्का लावला तू, सर्वांना हाय कर.
हाय कर, हाय कर.
आणि विशालने इकडे व्हाईट कलरचा कुर्ता टाईप शॉर्ट कुर्ता आहे तो वेअर केलेला आहे आणि जीन्स, नवीन कपडे. <laughs> आणि इकडे पूजा. तर मी रेड कलरची मस्त साडी वेअर केलेली आहे. ही साडी तुम्ही याआधी पण व्हिडिओमध्ये बघितली असेल. माझी नवीन साडीचा ब्लाऊज शिवून नाही मिळाला म्हणून मग मी वेअर केली. सकाळी पण नेसली होती आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे, फटाके फोडायला जायचंय. मी लास्ट तुम्हाला सांगितलेलं की मला सुतळी बॉम्ब फोडल्याशिवाय दिवाळी साजरी केली असं वाटतच नाही. मी वाट बघते पाऊस कधी थांबेल आणि कधी मी सुतळी बॉम्ब फोडायला जाईल. किती पण वाजले तरी चालेल, पण मी बॉम्ब फोडायला जाईल म्हणजे जाईल असं, कारण मला आवडतं ते मी करणार म्हणजे करणारच. तर आता ही साडी काढून ठेवते, जेवण वगैरे करू, तोपर्यंत पाऊस पण थोडा कमी होईल आणि मग फटाके फोडायला जाऊ, ते पण तुम्हाला दाखवेल. चला आता आरुषला ओवाळून घेते.
आता तुम्ही मला आरविशला का ओवाळते, तर माझ्या घरचं सर्वस्व हेच आहे, त्यामुळे. अरे बाळा जा, बाबाच्या पाया पडा, जा जा पडा, बाबाच्या पाया पडा, बाबाच्या पाया पडा. काय झालं?
मोबाईल तोडलाय का?
ठीक आहे, तोडला तर तोडला. आरविशनी जस्ट एक मोबाईल तोडलाय, सकाळपासून दुसरा आहे खराब करायचा. एक सकाळी विशालकडनं खराब झालाय आणि आता एक मोबाईल, म्हणजे दिवसभरात दोन मोबाईल खराब झालेले आहेत. हा टीका राहू दे, काय नाही. ते बघा,
तुला असं द्यायचं ना, तू आता हलक्या हाताने.
ठीक आहे, राहू दे, काय हरकत नाही. झाला झाला. हा एक मोबाईल सकाळी खराब केला आहे, आता चालतोय विशाल. हा त्याचा डिस्प्ले थोडासा खराब झालाय. आणि कुठे कोमलचा, कुठे तोडला तो? कोमल बघू,
तिकडे ठेवलाय.
कोमलचा मोबाईल तुटलाय. <laughs> काय कोमल?
काय बाई, घरी जाऊन शिवाय
आणि हा काय ह्या वर्षीचा आकाशकंदील जो विशाल घेऊन आलेले आहेत, कारण मला तर वेळ नाही मिळाला जास्त काही. लाइटिंग पण आहे साधी, हे बघा लाइटिंग पण अशी लावलेली आहे. आणि बाहेर चालू आहे पाऊस दिवाळीचा. तर फायनली आम्ही रेडी झालो होतो फटाके फोडण्यासाठी आणि बाहेर खूप जास्त पाऊस आहे, चिखल झालेला आहे खूप, त्यामुळे मग मी साडी ही जी होती
चाललोय फटाकडे फोडायला, तर तुम्हाला सर्वांना बघ दाखवणार आहे आम्ही.
डस्टी बॉम्ब. आरविश, आरविशने सगळे फटाके पाडले. चल कोमल, कुठे जायचंय?
चल
फटाके फोडायला टेरेसवर.
बाहेर गच्चीवर.
चला. ॲक्च्युली आम्ही चेंज करून घेतलं कारण बाहेर खूप जास्त पाऊस पण आहे आणि असं म्हणजे नाही का असं हा बाबा आता पूजा वगैरे झाली मग आता चेंज करून मस्त निवांत फटाके फोडू असं आहे. बघू आता विशालला जर ऑफिसला जावं लागलं तर विशालला ऑफिसला पण जावं लागेल. मी नक्की नाही सांगत जातील की नाही, पण बघूया, जसं असेल तसं तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता चला खाली फटाके फोडायला. माझा आवडतीचा मुमेंट दिवाळीतला, माझा म्हणजे सर्वांचाच असेल I know, पण मला खूप जास्त मजा येते.
हे तर फोडणारच आहे मी, पण एन्जॉय करू आता आम्ही, कारण की लक्ष्मीपूजनच्या दिवशी जर फटाकडे नाही फोडले तर मग मजाच काय.
अच्छा ठीक आहे, चला
चला आपण जाणार ना.
बॉम्ब फोडायला.
पुरी बारीक वरती काढली.
<laughs> तुम्हाला नाही फोडायचे का? तुला इकडे इकडं होय मधी लाव.
ए, गाडी गाडी आहे, गाडी.
चला, कोण कोण फोडते, चला.
इथे तू काय बरोबर का?
भाऊ कशी सगळं पुसतो. काय नाही भाऊ, बघ ते बघ, तो आवाज बघ तिकडे बघ. हा.
<laughs> आरवी घाबरला. ॲक्च्युअली त्याला दादी, दादी, दादी. फुटला. अहो विशाल, त्याच्यात नका लावू, त्याच्यात आवाज दाबतो त्याचा. त्याच्या ह्याच्यात लावले ना आवाज दाबतो. हा, तू घाबरला ना Aarvish?
आरूला सुरसुरी दे ना तो परत.
घाबरलं?
नाही.
आरू दिवाळी, दिवाळी, दिवाळी. रिक्षा तिकडे गेली. त्याला.
बाबू छान आहे ना बाबू? आरू.
पाऊस लावा.
आरू, छान आहे ना?
आई, हा फटाके फोडतोय हळू जपून.
तोंडावर उडाला बरं का वेदांत माझ्या.
ए.
हे पहा, थोडं पाऊस लांब लाव हं. लाव दुसरा पाऊस. आता Aarvish गेलाय झाड लावायला फुलझडी.
दोन्ही लावा.
लाव दुसरा पण. Aarvish.
दिन दिन दिवाळी. ये पाऊस संपला, पाऊस संपली.
वाव, दुसरा पण पेटला.
तर फटाके फोडून झाले, घेऊन ये जा माचीस आपलं. फटाके फोडून झाले आणि आता मी निघालोय घरी. जेवण वगैरे करायचं आहे, घरी जाऊन जेवण करून आराम करायचा आहे. खरं तर खूप थकल्यासारखं होतंय आता. काय हो विशाल?
खूप छान मस्त साजरी झाली दिवाळी, लक्ष्मीपूजन.
एकच दिवस असतो लक्ष्मीपूजन, पण आपण किती तयारी करतो.
आणि तुम्ही पूजा पण पाहिली असेल किती छान आम्ही केली. आणि इथं फटाकडे फोडायला आलो होतो, कारण की इथं ग्राउंडमध्ये ना फटाकडे फोडायचं म्हणजे कसं की सगळेच जण असतात.
कोणी म्हणजे सगळेजण इथेच येऊन फटाके फोडतात या ग्राउंडमध्ये, ते बेस्ट आहे. कारण आमच्या इथे बिल्डिंगमध्ये जास्त आवाज घुमतो, मग काय नाही कोणी बोलायचं वगैरे, त्यापेक्षा आपल्या इकडे यायचं आणि गप्प फोडायचे असं. आरविशला त्याच्या मामाने चॉकलेट घेऊन दिले आहे. मामा म्हणजे कोण, तर मार्केटमध्ये दादा आहे एक मी मानलेला, व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे मी एकदा त्याला. तर दादाने त्याला सेलिब्रेशन घेऊन दिलं, ते चॉकलेट घेऊन खूप खुश झालाय तो. आरू, चॉकलेट कुठे आहे तुझे? दाखव, इकडे दाखव. तुला कोणी दिले? कोणी दिले तुला?
सांग मामाने.
कोणी दिले? बोल राजू मामा.
दादू मामा
Thank you. मावशीकडनं खोलून घे, मावशीकडनं, मावशी देईल. विशाल निघालेले आहेत ऑफिसला आणि त्यांच्यासाठी आता हे फराळाचं पॅक करून देते. त्याच्यामध्ये करंजा आहेत, लाडू आहेत, त्याच्यानंतर याच्या शंकरपाळ्या आहेत आणि हा आहे चिवडा. तर असं हे फराळाचं विशालच्या ऑफिसला विशाल आता घेऊन जातील.
तर माझ्या मित्रांनी सांगितलं होतं की दिवाळीच्या वेळेस तुम्ही जे फराळाचं बनवतात ते खायला घेऊन या. तर मी त्यांना त्यांच्यासाठी घेऊन चाललोय खास, कारण की ते नेहमी विचारतात की दिवाळीला हे घेऊन ये, ते घेऊन ये. तर मी त्यांच्यासाठी घेऊन चाललोय. तर तुम्ही पाहू शकता करंजा, लाडू, चिवडा आणि शंकरपाळी. तर 10-12 जणांची आमची टीम आहे, तर त्यांच्यासाठी आहे. तर चला मग.